कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी सराफांचा विश्वास आता निर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड रामलास शेजारी कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस तेही एकाच ठिकाणी अधिक माहितीसाठी संपर्क करा एट टू झिरो एट फाइव्ह झिरो झिरो फोर वन आणि नाईन एट टू टू फोर्टी वन वन थ्री धन्यवाद कोपरगाव शहरातील समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोंबरे यांच्यावर आज सोमवारी सकाळी भर रस्त्यात काही अज्ञात इसमांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली गट आहे ठोंबरे हे वारी परिसरातून कोपरगाव येथील समता पतसंस्थेत कामानिमित्त येत असताना नाक्याजवळ काही अज्ञात इसमांनी त्यांना अडवले हल्लेखोरांनी तो काका कोयटे यांचे सोशल मीडियाचे पेज हँडल करतोस का त्यांचे सोशल मीडियाचे काम पाहतोस का अशी विचारणा करत अचानक ठोंबरे यांना जबर मारहाण केल्याची माहिती समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे यांनी दिली आहे या मारहाणीत ठोंबरे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने मुळे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेची माहिती मिळताच समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी व संचालक मंडळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने कोपरगाव पोलीस स्टेशन आवारामध्ये जमा झाले होते हल्लेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली दरम्यान समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना घटनेची सविस्तर माहिती दिली निष्पाप कर्मचाऱ्यावर अशा प्रकारे हल्ला होणे अत्यंत गंभीर असून पोलिसांनी तात्काळ आरोपींचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे या घटनेमुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहे दरम्यान जखमी कर्मचारी बाबासाहेब ठोमरे यांचा जबाब घेण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी रुग्णालयात पोहोचले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोंबरे आज सकाळी वारीवरून त्यांच्या घरून ते समतामध्ये ड्युटी करता येत होते त्यावेळेस सकाळी बेट नाक्याच्या जवळ त्यांना एक चार पाच गुंटांनी अडवलं अडवून त्यांना तिथं त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये मा त्यांना तिथं विचारण्यात आलं की तुम्ही काकासाहेब कोयटे यांचं सोशल मीडियाचं पेज हँडल ऑपरेट करतात का तो आणि मी काही करत नाही विषय त्यावेळेस आमच्याकडे प्रूफ आहेत की सगळे सोशल मीडियाचे पेजेस हे तुम्हीच हँडल करतात आणि त्याला तिथं जोरदार मारहाण करण्यात आली त्याचे कपडे फाडण्यात आले आणि अशी एक दहशत कोपरगावमध्ये निर्माण करण्याचं काम हे आता नायलाजाने सांगावं लागतं की आता विरोधी पार्टीकडून हे काम करण्यात आलेलं आहे आमचा काय हा कुठला राजकीय स्टंट नाही एक साधा कर्मचारी आहे जो त्याचा रोजगार करता आशा आशा रोजगार भागवण्याकरता समतामध्ये येतो आणि अशा बारीक अशा छोट्या रोजगार कामगारांना तुम्ही जर धमकवणारा असाल दहशत निर्माण करणारा असाल तर आमचा नायलाज होईल आज कोपरगावातली जनतेमध्ये इलेक्शनचं वातावरण आहे आणि हे वातावरण शांततेमध्ये कोपरगावच्या निवडणुका पार पाडाव्यात अशी आमची निर्भीळ इच्छा आहे परंतु जर विरोधी पक्षाकडून जर अशा काही गोष्टी होत असतील तर नाही असतो असतो आम्हालासुद्धा नको त्या लेवलला जावं लागेल खरं तर आम्ही ह्याच्याकरताच या विषय वाढायला नको म्हणून आज पोलीस स्टेशनमध्ये आलो आहोत आम्ही तीन दिवसापूर्वीसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो आणि आम्ही समतातर्फे एक अर्ज दिलेला आहे की समताची बदनामी काढून फसवणुकीचे एक मजकूर सोशल मीडियावर टाकण्यात आलेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी तर पोलीस साहेब आम्हाला तीन दिवसापासून सांगतायत की त्या माणसाचा शोधच लागत नाही आहे अरे हा टेक्नॉलॉजीचा जमाना आहे आणि टेक्नॉलॉजीच्या जमानामध्ये तुम्हाला जर मोबाईल नंबरचा शोध लागत नसेल तर हे कोणाच्या दबावामध्ये काम करतायत हे आपल्या सगळ्यांना कळतं आहे आणि हा दबाव जर ते असंच वाढणार असतील तर जनता थांबणार नाही मग विनाकारण नको त्या गोष्टींचा उद्रेक झाला कोपरवामध्ये काय होतं आपण इतके शांततेमध्ये कोपरवामध्ये राहतोय शांततेमध्ये काम काज करतो आहे आज व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यामध्ये दहशतकार निर्माण करायचं काम असेल कर्मचाऱ्यांना मारहाण करायचं काम असेल बदनामीकारक मजकूर टाकायचं काम असेल हे सगळे उद्योग आता विरोधी पक्षांकडून चालू आहे त्याच्यामुळं ही दहशत कशी थांबवायची याचीच विनंती करण्याकरता आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला आलेवला आहोत आमच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत तो कर्मचारी तक्रार सुद्धा दाखल करतोय आता तो हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेला आहे आल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही तक्रार सुद्धा दाखल करणार आहोत पण आज मीडियाच्या माध्यमातून आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून पोलिसांना एकच सांगणं आहे की साहेब ही जी काय दहशत चालली आहे ही थांबवायची जबाबदारी आज तुमच्यावर आहे आज या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की साहेब ही कोपरवाची दहशत थांबवा विरोधकांना विनंती करून काय उपयोग नाही करा आम्ही त्या विनंती करून थकलो की दहशतचं काम करू नका आता आमची एकच अपेक्षा आहे की कोपरगाव पोलीस स्टेशननी गावाची दहशत चालू आहे ह्याच्यात कारवाई करून त्यांनी दहशत थांबवावी अजूनपर्यंत आम्ही जो अर्ज केलेला आहे त्याचा एफ आय आर सुद्धा दाखल करून घेण्यात आलेला नाही आणि आता सुद्धा एफ आय आर दाखल करता की नाही हेच आम्हाला बघायचं आहे काय होतंय मग जनता हातबल होईल विनाकार आम्हाला आमच्या संरक्षणार्थ आम्हाला सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसावं लागेल तरच आमचं रक्षण होईल नाही आम्हाला कोणी वाचू शकणार नाही ही एक मोठी एक शक्ती आहे त्या शक्तीपुढं आम्ही नाही पुढे पडू शकणार ही दहशती पुढं आम्ही नाही पुढे पुढू शकणार जनता यांना नक्की यांना उत्तर देणार मतदानाच्या माध्यमातून दे जनताना उत्तर देणार पण दशेच्या माध्यमातून आम्ही व्यापारी माणसं आहोत आम्ही यांना उत्तर देऊ शकणार नाही म्हणून आमचं पुरुषांना विनंती आहे की साहेब आम्हाला वाचवा